नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, 2 लाखाच्या आतील सर्व शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी यादीत नाव पहा. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, महाराष्ट्रात 2 लाख रुपयांपर्यंत कर्जमाफीची योजना लागू होती, जी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना म्हणून ओळखली जात होती. या अंतर्गत शेतकऱ्यांना 2 लाख रुपयांपर्यंत कर्जमाफी दिली जात होती. मात्र या योजनेची प्रक्रिया आता पूर्ण झाली आहे. सध्या केंद्र किंवा राज्य सरकारने कोणतीही नवीन कर्जमाफी योजना जाहीर केलेली नाही. सरकारी गोपनीयतेमुळे कर्जमाफी लाभार्थ्यांची यादी सार्वजनिक केली जात नाही. त्यामुळे काही फसवणूक करणारे संदेश पाठवून यादीत नाव तपासा असे सांगू शकतात. कर्जमाफी योजनेबाबत अधिक माहिती मिळवण्यासाठी अधिकृत स्रोतांकडून माहिती घेणे आवश्यक आहे. बघा तर मंडळी, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना या संदर्भात आपण सविस्तर बघूया. शेतकऱ्यांना घेतलेल्या पीक कर्ज, कृषी कर्ज किंवा इतर शेती संबंधित कर्जाची रक्कम वेळेवर फेडता न आल्यास केंद्र किंवा राज्य सरकार त्या कर्जाच्या काही भागाची माफी करते. यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक दबाव कमी होण्यास मदत मिळते. सरकारच्या या कर्जमाफी योजनेमुळे शेतकऱ्यांवर पडणारा कर्जाचा भार हलका होतो आणि त्यांना आपले शेतीचे काम चालू ठेवण्यास मदत होते. कर्जमाफी योजनेअंतर्गत कर्ज फेडताना येणाऱ्या चा सामना कमी होतो. या योजनेमुळे शेतकऱ्यांच्या जीवनमानात सुधारणा होऊ शकते. कर्जमाफीने शेतकऱ्यांना आर्थिक आत्मनिर्भर बनण्याचा मार्ग मोकळा होतो. बघा तर मंडळी, कर्जमाफीसाठी पात्रता निकष या संदर्भात आपण सविस्तर बघूया. शेतकऱ्यांनी राष्ट्रीयकृत बँक, जिल्हा मध्यवर्ती बँक, सरकारी बँक, ग्रामीण बँक किंवा पतसंस्थेकडून कर्ज घेतले पाहिजे. कर्जाची रक्कम ठराविक तारखेनंतर थकलेली असावी. राज्य सरकारने ठरवलेल्या अटी जशा की जमिनीचे क्षेत्रफळ, घेतलेले कर्जाचे प्रकार इत्यादी शेतकऱ्यांनी पूर्ण केले पाहिजे. कर्जमाफीसाठी पात्र असलेले शेतकरी त्यांची माहिती महाऋणमुक्त पोर्टलवर तपासू शकतात. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी या पोर्टलवर कर्जमाफीच्या लाभार्थी यादी उपलब्ध असते. त्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी आवश्यक असलेल्या सर्व तपशिलाची माहिती ऑनलाईन मिळवता येते. बघा तर मंडळी, ग्रामपंचायत आणि बँक शाखांचा सहकार्य या संदर्भात आपण सविस्तर बघूया. ग्रामपंचायत कार्यालयात तलाठी कार्यालय किंवा कृषी सहाय्यक यांच्याकडे कर्जमाफीच्या यादीसंबंधी माहिती उपलब्ध असते. या कार्यालयात जाऊन तुम्ही तुमच्या कर्जमाफीच्या यादीत नाव आहे का हे तपासू शकता. त्याचप्रमाणे तुमच्या कर्जाच्या बँक खात्यातील कर्मचारी देखील तुम्हाला या यादीबद्दल मदत करू शकतील. संबंधित बँकेत जाऊन तेथेही यादीत तुमचं नाव असल्याची पुष्टी घेणं योग्य ठरेल. अशा प्रकारे तुम्ही विविध ठिकाणावरून यादीबद्दल माहिती घेऊन तुमच्या कर्जमाफीसाठी योग्य पावले उचलू शकता. या प्रक्रियेमुळे तुम्हाला योग्य माहिती मिळवण्यासाठी एकच ठिकाणावर न थांबता विविध ठिकाणाची मदत घेणं महत्त्वाचं आहे. बघा तर मंडळी, कर्जमाफीसाठी तक्रार प्रक्रिया या संदर्भात आपण सविस्तर बघूया. जर तुमचं नाव कर्जमाफी यादीत नसेल तरीही तुम्ही पात्र असल्याचं वाटत असल्यास तुम्ही संबंधित बँक किंवा तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधून तक्रार करू शकता. यासाठी आधार कार्ड, 7/12 उतारा, बँक पासबुक आणि कर्ज संबंधित कागदपत्रे सोबत ठेवणे अत्यंत महत्त्वाचं आहे. या कागदपत्राची पडताळणी करणे आवश्यक असते. जर तुम्हाला नवीनतम कर्जमाफी यादी पाहायची असेल तर मी तुम्हाला त्यांची लिंक शोधून देऊ शकते. हे पाऊले तुम्ही योग्य प्रकारे पाळण्यास कर्जमाफीच्या प्रक्रियेतून तुम्हाला मदत मिळू शकते. बघा तर मंडळी, अधिकृत वेबसाईटवर तपासणी या संदर्भात आपण सविस्तर बघूया. अफवांवर विश्वास ठेवण्याऐवजी तुम्ही तुमच्या कर्जमाफीची स्थिती अधिकृत सरकारी वेबसाईटवर जाऊन तपासू शकता. ही प्रक्रिया अधिक सुरक्षित आणि विश्वसनीय आहे. तुमच्या जिल्ह्याच्या आणि संबंधित बँकांच्या अधिकृत पोर्टलवर जाऊन तुमची माहिती पहा. अधिक माहिती आणि मदतीसाठी तुम्ही तुमच्या बँकेच्या शाखेशी किंवा कृषी विभागाशी संपर्क साधू शकता. ते तुम्हाला कर्जमाफी प्रक्रियेच्या सर्व तपशिलांची माहिती देऊ शकतात. अधिकृत स्रोतांवरच विश्वास ठेवा आणि अफवांपासून दूर राहा. यामुळे तुम्हाला योग्य आणि सुसंगत माहिती मिळेल. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातमींच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.